श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुढीला अगदी पारंपरिक आणि सोप्या पद्धतीने तसेच खूप साऱ्या प्लेट्स पाडून गुढीला साडी कशी नेसवायची हे अगदी मी कमी वेळामध्ये आणि काही टिप्स वापरून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच त्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर नेसत्या पदराकडून आपल्याला अशा पद्धतीने साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण रोज साडी नेसताना निऱ्या करतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण साडीच्या निऱ्या किंवा प्लेट आपल्याला करून घ्यायच्या आहेत. गुढीला शक्यतो आपण हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाची साडी नेसवावी. चुकूनही काळ्या रंगाची साडी या दिवशी गुढीला नेसवू नका. ही साडी मात्र न घातलेली, न धुतलेली, नवी कोरी असावी. तर अशा साडीच्या प्लेट करून घेतल्यावरती वरून खालीपर्यंत प्लेट एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे साडीच्या प्लेट्स अगदी छान दिसतात आणि साडी सुंदर साडीसुद्धा खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे गुढीला नेसवण्यासाठी साडीच्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत.
तर खूप साऱ्या प्लेट्स व्हाव्या यासाठी छोट्या छोट्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे खूप साऱ्या प्लेट्स होतील. अगदी सहावारी साडी जरी तुम्ही घेतली असेल तर खूप साऱ्या प्लेट्स होतात. तर या पद्धतीने तुम्ही प्लेट्स करून घ्यायच्या आहेत आणि प्लेट्स पूर्ण करून झाल्यानंतर त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि साडी निसटू नये. जेव्हा आपण वेळूच्या काठीला साडी बांधणार आहोत तर त्यावेळेस साडी निसटते, तर त्यामुळे तुम्ही वरती प्लेट्स एकत्र करून त्यावरती त्याला से सेफ्टी पिननी सेक्युअर करून घ्यायचं आहे. तर मी ते सेफ्टी पिनचा वापर करून ही छोटीशी ट्रिक्स तुम्हाला वापरायची आहे. ब्लाऊज पीस आणि साडी असं दोन्हीही आपण सेफ्टी पिनच्या साहाय्याने सेक्युअर करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हाही वेळूच्या काठीला साडी बांधू दोरीच्या साहाय्याने तर त्यावेळेस साडी परत परत निसटणार नाही किंवा प्लेटसुद्धा इकडे तिकडे हलणार नाहीत. तर त्यामुळे तुम्ही ही छोटीशी ट्रिक्स वापरून गुढीला अगदी सोप्या पद्धतीने साडी नेसवू शकता.
आता आपण गुढीला साडी नेसून घ्यायची आहे. म्हणजेच बांबूच्या वरच्या टोकाला आपण ही साडी एखाद्या धाग्याने बांधायची आहे. यावेळी मात्र तुम्हाला सुतळीचा वापर करायचा नाही आणि आपण जो ब्लाऊज पीस घेतला होता त्याची पण छोटीशी उभी घडी करून घ्यायची. या साडीबरोबरच ब्लाऊज पीसही बांधून घ्यायचा आहे. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असते. तर आमच्या भागामध्ये कशा पद्धतीने गुढी उभारली जाते तर मी तुम्हाला दाखवते आहे. गुढीला साडी बांधून झाल्यावरती आपल्याला फुलांचा हार घालायचा आहे. त्याचबरोबर साखरेच्या गाठीचं सुद्धा या दिवशी फार महत्त्व आहे. लहान मुलांनाही गळ्यामध्ये या दिवशी साखर गाठी हौसेने घातली जाते किंवा खारीक आणि खोबऱ्याच्या वाटीचा हार या दिवशी लहान मुलांच्या गळ्यामध्ये घातला जातो किंवा गुढीला सुद्धा घातला जातो. तर आमच्या मा आमच्या भागामध्ये साखरेपेक्षा जास्त खारीक आणि खोबऱ्याच्या वाटीचा जो हार असतो तर तो हार आमच्या इकडे लहान मुलांना घातला जातो, तसेच गुढीला सुद्धा घातला जातो. तर या दिवशी या हाराचं फारच महत्त्व असतं. त्यामुळे वाढलेली उष्णता कमी होते. हा हार खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही. तर या दोन्ही गोष्टी हाराबरोबरच आपण जी कडुलिंबाची किंवा आंब्याची डहाळी घेतलेली आहे तर ती सुद्धा एकत्रच आपण गुढीला बांधून घ्यायची आहे.
कडुनिंबाचं सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, त्यामुळे या दिवशी नैवेद्यामध्ये कडुनिंबाचा जो फुलोरा असतो तर तो फुलोरा या नैवेद्यामध्ये टाकून खाण्याची पद्धत आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला गुढीच्या टोकावरती उलटा असा तांब्या ठेवायचा आहे.
गुढीची पूजा कशी करायची याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तुम्ही तो अजूनही पाहिला नसेल तर नक्की पहा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.